चुकीच्या पद्धतीने ही घटना तिथं घडली आणि पोलिसांनी कुठलीही कारवाई अध्यक्ष महोदय केली नाही. पण 9 डिसेंबर आणि 3 डिसेंबरच्या आधी अजून एक घटना घडली होती, ते नोट करण्यासारखी आहे अध्यक्ष महोदय, की एक खंडणीचा गुन्हा वाल्मिक कराडच्या नावाने तिथं दाखल झाला होता. वाल्मिक कराड बरोबर 4 लोकांची नावं घेतली गेली होती आणि ही 4 लोक ही या 9 तारखेच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा तिथं गुन्हेगार आहेत अध्यक्ष महोदय. त्यामुळे आमच्या सगळ्यांचं तिथं असणाऱ्या लोकांचं मत आहे की या गुन्ह्यामध्ये मास्टर माइंड कोण असेल तर अध्यक्ष महोदय हे वाल्मिक कराड नावाचा हा माणूस आहे. अध्यक्ष महोदय, तिथं गेल्यानंतर त्याचं नाव घ्यायला सुद्धा लोक घाबरतात, इतकी मोठी दहशत बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडची अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आमचं सरकारला विनंती आहे की जर या वाल्मिक कराडवर आज कारवाई केली गेली नाही तर उद्या हाताबाहेर ही परिस्थिती जाऊ शकते अध्यक्ष महोदय. अहो, वाल्मिक कराडनी कोणाला सोडलं नाही, कुठल्याही समाजाला अध्यक्ष महोदय तिथं सोडलं नाही. आज स्वर्गवासी मुंडे साहेब इथं असते अध्यक्ष महोदय, काय केलं असतं अध्यक्ष महोदय? इतकी कडक कारवाई केली असती तर त्या भागामध्ये कुणीही तिथं अशी एखादी घटना पुढे घडवण्याची हिंमत झाली नसती. अध्यक्ष महोदय, मुंडे साहेबांनी पूर्वीच्या काळामध्ये जर आपण बघितलं, मोकासारखा कायदा आणला, अख्ख्या मुंबईला गुंडागर्दीतून तिथं बाहेर काढलं. अध्यक्ष महोदय, मला या सरकारला विनंती करायची की मुंडे साहेबांचा विचार कुठेतरी मनामध्ये ठेवा आणि तिथे लवकरात लवकर कडक कारवाई तिथं करण्याची जरूरत आहे.